माझी सकाळ. आज खूप लेट उठलोय मी. वाजले आता 6:40. रात्री लवकर झोपलेलो कारण की खूप थंडी लागत होती. और बघा, आमच्या रात्रीचा जागा मस्त पकडलेला हा विघ्नेशनी. मस्त जागा होती इथं, चादरी विदरी घेऊन. आता चला जाऊया, बॅग बिग ठेवूया. हळूहळू जायचंय का आज? दिवस आठवा. मग चला लवकर भेटूया पुढच्या स्टॉपला. तिथं थांबणारच आम्ही. पालखी पुढे गेली आहे, लवकरच जाऊया. बॅग ठेवूया मस्त की. जय साईनाथ. साईराम साईराम. टाका ना भाई. जय साईनाथ. हे बघा, थंडी वाढलेली आहे. चला चला, साईराम साईराम साईराम, जय साईनाथ जय साईनाथ. थंडी कशी आहे? मस्त आहे ना? साईराम, जय साईनाथ जय साईनाथ. हे बघा, सगळे झोपले आता. ओ, थंडी आहे. जय साईनाथ. मालिक साईनाथ आहे. साईमाई सकाळ.
सकाळ भावानो.
दिवस शेवटच्या. फायनली पोहोचलो ना शिर्डीला. धंक टाकड धंक टाकड धंक टाकड धंक टाकड धंक टाकड धंक टाकड. क्लायमेट बघा, मस्त क्लायमेट झालंय. थंडी पण आहे.
थांब म्हणतोय पण.
लाला भूत स्वैग से करेंगे सबका स्वागत. ओ ड्रॅगन. साईराम या नाश्त्याला आम्ही बसलोय. मिसल पाव आहे, सगळी व्हेरायटी आहे काय, सगळी व्हेरायटी, ज्यूस, मिसल, बाल्टी भरून. जय साईनाथ, जय साईनाथ. आपला विनय आलाय, विनय विनय फूड सगळी दिले, कांदा बिंदा सगळं. टायमिंग झालंय 11 वाजून 41 मिनिट. लवकरच जाऊ, नाश्ता बिष्टा करू.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान.
साईमाई संध्याकाळ 4 वाजून 17 मिनिटं. आम्ही पोचलो आहे भाई ठाकूर स्पॉटला. तो बोला ओम साईराम. सगळे पोचलेले आहेत. सात बोलता चेहरा मत दिखा गया.
साईराम मंडळी 55.
जय साईनाथ, जय साईनाथ महाराज की जय. चला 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 चला. जय साईनाथ. फायनली पोहोचलो भाई ठाकूर स्पॉटला. जय साईनाथ, ओम साईराम, जय साईनाथ. फायनली पोहोचलो आता हॉल्टला. फटाफट बॅग घेऊ, जाऊ. जय श्री हनुमान. जाऊ लवकर बॅग घेऊ. हाजी मलंग बाबा. ओम साईराम, साईराम. साईराम. फायनली बॅग पण भेटलेलं आहे. चल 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 चल. हे लवकर आले बाबा. चल चल चल. हा भाई यो. साईराम. साईराम.
साईराम. मग आम्ही निघालोय. फायनली आम्ही पोहोचलोय शिर्डीला, बाबांच्या नगरी. मग आता पालखीसोबत दर्शन करूया. आपला मित्र कार्तिक आहे भाई.
जय साईनाथ छोटा
जय साईनाथ. साईराम छोटा लाला.
मालिक साईनाथ.
मालिक साईनाथ आहे.
बोलो जय साईनाथ.
खूप चांगलं वाटतं शिर्डीला पोहोचून. चला पालखीसोबत दर्शन करूया, पुढे भेटतो. जय साईनाथ, साईराम.
साईराम, पोचलो आम्ही.
साईराम साईराम. फायनली पोहोचलो शिर्डीला. गुरु साई देतो या झोळी भरून शिर्डीची वारी.
दे ना भाऊ, हे दे ना मला भाऊ.
हे असं पकड ना, मी जातो एक दर्शन करतो बघ. डाल ना गुलाबजाम, डाल ना पटक से. पाय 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 ओ चेतन बुवा, अरे वेड्या पाय पाय येशील शिर्डीला, अरे वेड्या पाय पाय येशील शिर्डीला.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटती रे गोड, तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटती रे गोड. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. चला चला, गर्दी पण नाही का गप. फायनली पोहोचलो खंडोबाच्या मंदिरात. येडकोर येडकोर सदानंदाचा.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार. शिर्डीच्या साई देवा दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा. सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार. शिर्डीच्या साई देवा दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा. शिर्डीच्या साई देवा दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा. करीतोस रोज तू भक्तांची चाकरी, असा थोर आहेस तू देव अवतारी. ओ तुझ्या चरणाशी देवा
जय मल्हार.
जाणून घ्यावा भाव माझ्या मनी.
आलो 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 आलो. ओम साई, जय साई, ओम साई, जय साई, ओम साई. आलो आलो. ओम साई. सोनू साईराम राम.
फायनली दर्शन झालं आमचं.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता.
सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता.
फायनली दर्शन झालं आमचा. आता सगळे आपले साई परिवार, साई मित्र भेटले आपल्या. जय साईनाथ.
व्यर्थ करावी मी का चिंता. व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता. व्यर्थ करावी मी का चिंता.
साईराम, सबको साईराम, जय शंकर, ओम नमो नारायण, हर हर महादेव. तो भाई, व्लॉग यहाँ पर ख़त्म हो चुका है. 8 दिन का प्रवास आमचा संपलेला आहे. मग तुम्ही व्लॉग नसेल बघितला असेल, मग जाऊन पूर्ण व्लॉग बघा. आणि सायलीला का भी डेट आ चुका है, 26 मार्च 2025 पालकी जाने वाली है, तो बहुत मज़ा आने वाला है. तो ऐसे ही भर भर के प्यार दो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो.